महाराष्ट्राच्या राजकीय वर्तुळात मोठा भूकंप घडवणाऱ्या santosh deshmukh हत्या प्रकरणात धनंजय मुंडेच्या थेट सहभागावर Supriya Sule यांनी गंभीर आरोप केले आहेत. या प्रकरणाने महायुती सरकार हादरले असून मुंडेच्या राजीनाम्यानंतरही अनेक अनुत्तरित प्रश्न कायम आहेत. राजकीय सत्तेच्या छायेत चालणाऱ्या कटकारस्थानांचा पर्दाफाश झाला असून हत्येच्या वेळी आरोपींनी केलेले व्हिडिओ कॉल, हरवलेला कृष्णा आंधळे आणि सरकारचा संशयास्पद उशीर हे सगळेच अनेक गोष्टी उघड करत आहेत. जाणून घेऊया सुळेंचा तो दावा, ज्याने संपूर्ण महाराष्ट्राला भविष्यातील भूकंपाचे धक्के जाणवत आहेत. नमस्कार, मी सृष्टी आणि तुम्ही पाहताय Satte pe Satta, म्हणजेच थोडक्यात पण महत्वाचं. santosh deshmukh यांना बेदम मारहाण केली जात असताना विष्णू चाटे, सुदर्शन घुले, वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या सातत्याने व्हिडिओ कॉल आणि फोनवर चर्चा सुरू होती. ही हत्याकांडाची तयारी होती का? का हे लोक एका निर्दोष माणसाचा जीव जात असताना फक्त पाहत होते? महत्वाचे म्हणजे देशमुखांचा मृत्यू झाल्यानंतर वाल्मिक कराडने दुसऱ्या मोबाईलवरून थेट धनंजय मुंडेंना फोन केला. Supriya Sule यांनी सरकारवर थेट सवाल उपस्थित केला आहे. 84 दिवस हत्येच्या पुराव्याचं काय झालं? आज ते आरोपपत्र समोर आले आहे, त्यातील फोटो सरकारने आधीच पाहिले असतील ना? मग या व्यक्तीचा राजीनामा घ्यायला तब्बल 84 दिवस का लागले? हे कटकारस्थान लपवण्यासाठी सत्ता आणि प्रशासन हात मिळवणी करत होते का? याच प्रकरणात एक महत्वाचा साक्षीदार कृष्णा आंधळे अचानक गायब होतो. सुरेश धस आणि अंजली दमानिया यांनी सातत्याने कृष्णा आंधळेच्या कॉल रेकॉर्ड्स तपासा अशी मागणी केली, पण सरकार आणि पोलीस गप्प का? सातवा खुनी कोण? तो कटात सहभागी आहे का? santosh deshmukh यांची हत्या एक अपघात नव्हती, तर एक नियोजित कट असल्याचे आता स्पष्ट होत आहे. सुळे यांच्या आरोपानुसार हत्या सुरू असताना व्हिडिओ कॉल चालू होता, मग अचानक वाल्मिक कराडने आपल्या दुसऱ्या मोबाईलवरून धनंजय मुंडेंना फोन का केला? हे एक अनपेक्षित फोन कॉल होते की आधीच ठरवलेले डॅमेज कंट्रोल? सरकारला हे आधीच माहिती होतं का? मग इतके दिवस गप्प का बसले? राजकीय सत्तेच्या छायेत कायद्याचा खेळ सुरू आहे. अनेक दिवस पुरावे दडवले गेले, सरकार गप्प राहिले आणि आता नैतिकतेच्या नावाखाली राजीनामा दिला जातो. या प्रकरणात राजकीय हस्तक्षेप किती आहे हे आता जनतेसमोर स्पष्ट होत आहे. 84 दिवसांनी एका मंत्र्याचा राजीनामा घेणं म्हणजे सरकारचं मोठं धाडस नव्हे. जर हा सगळा कट आधीच उघड झाला असता तर अजून किती बळी वाचले असते. पुरावे नष्ट होत असताना सरकार गप्प का बसलं? धनंजय मुंडेच्या राजीनाम्यानंतरही हा प्रश्न कायम आहे. केवळ एका मंत्र्याला बाजूला करून सरकार स्वतःच्या हाताची साफसफाई करू शकतं का? Supriya Sule यांनी विचारलेल्या या प्रश्नांचे सरकारकडे ठोस उत्तर नाहीत. हा केवळ एका मंत्र्याचा राजकीय अस्तित्वाचा प्रश्न नाही, तर एका गुन्हेगारी साखळीचं पुराव्यानिशी उघड होणारं प्रकरण आहे. जर हत्येच्या वेळी सत्ताधारी नेते फोनवर होते तर ते निष्पाप आहेत का? जर लोकशाही सरकारकडूनच सत्य दडपण्याचा प्रयत्न केला जात असेल तर महाराष्ट्रात न्याय मिळण्याची शक्यता किती?
धनंजय मुंडेचा राजीनामा म्हणजे न्याय झाल्याचा दाखला नाही, तर कट लपवण्याचा प्रयत्न आहे. जर santosh deshmukh हत्याकांडात थेट सहभाग असणाऱ्यांना शिक्षा झाली नाही तर महाराष्ट्रात कायद्याचा धाक राहणार नाही. या प्रकरणात सत्य उघड करणं ही जनतेची जबाबदारी आहे. एकटा santosh deshmukh गेला, पण उद्या कुणाचा नंबर असेल? हे सत्य जर दडपलं गेलं तर उद्या प्रत्येक घरात एक संदिग्ध राजकीय हत्या पाहायला मिळेल. या संदर्भातील घडामोडीसाठी पाहत राहा Satte pe Satta, म्हणजे थोडक्यात पण महत्वाचं. आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.